जास्तीत जास्ती ज्या कंप्लेंट झालेल्या आहेत त्या दुबार नोंदणी, इन्कम, फोर व्हीलर आणि स्थलांतरित झालेले ह्या चार पाच गोष्टींवर आलेल्या आहेत आणि त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन आपण फक्त करणार आहोत. आत्ता यापुढे आत्ता ज्यांना ज्यांना लाभ गेलेला आहे या निकषांनुसार सुद्धा त्यांच्या क्रॉस व्हेरिफि त्यांच्याकडून परत रिकव्हरीचा विषय हा येत नाहीये. आता समजा ज्याची फोर व्हीलर आहे किंवा त्यावेळेला जर काही कंप्लेंट बेस जरी ऑक्टोबरची कंप्लेंट असली तरी त्यांना ऑलरेडी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचा लाभ गेलेला आहे, तो आता रिफंड करण्याच्या संदर्भातला नाही आहे. हे जे आम्ही फिल्ट्रेशन करत आहोत हे ऑक्टोबरमध्ये, काही सप्टेंबर एंडमध्ये, ऑक्टोबरमध्ये काही प्राप्त झाले, काही नोव्हेंबरमध्ये प्राप्त झालेले आहेत, या दीड दोन महिन्याच्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये काही प्राप्त झालेले आहेत. वर्धा जिल्ह्यातून आहेत, पालघरमधून आहेत, काही यवतमाळमधून आहेत, काही नांदेडमधून आहेत, काही म्हणजे अशा बऱ्याचशा जिल्ह्यांमधनं साधारणपणे दोन तीन दोन तीन तरी तक्रारी आहेत. त्याच्यामधून आपण हे पाच पॅरामीटर्स जे आहेत ते सेट केलेले आहेत की मॅक्झिमम कंप्लेंट <clears throat> या पाच पॅरामीटर्सबद्दल आहेत आणि त्याच्यामुळे आपण ह्या पाच पॅरामीटर्सची आपण क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत.
तर लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता व्हेरिफिकेशन लागणार आहे, त्यामुळे आता या लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. जरी तुमचं अपात्र यादीमध्ये नाव आलं तरी देखील घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. येथे पाहू शकता की लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत ज्या महिला नियमामध्ये बसत नाही आहेत परंतु लाभ घेत आहेत, आता अशा महिलांसाठी आता कडक पावले उचलली जाणार आहेत. पाच प्रकारचं व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. तर याच्यामध्ये इन्कम टॅक्स व्हेरिफिकेशन, याच्यामध्ये उत्पन्न जास्त असल्यास व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. त्यामुळे आता या नियमांमध्ये जर महिला बसत नसतील तर त्यांना एक थोडासा दिलासा मिळणार आहे. याच्याकडून दुसरी महत्त्वाची बाब आहे, केंद्र सरकारकडून विशेष आधार ई व्हेरिफिकेशनची परमिशन घेतली जाणार आहे. आर टी ओकडून डेटा चेक केला जाणार आहे, तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का किंवा इतर वाहने आहेत का. आणि त्यानंतर बँक डेटामध्ये जर काही तुमच्या नावामध्ये तफावत असेल, एकापेक्षा जास्त नोंदणी झालेली असेल, त्यासाठी हा डेटा वापरण्यात येणार आहे. आणि एकापेक्षा अधिक पंधराशे रुपयांपेक्षा जास्त लाभ मिळणाऱ्या एकापेक्षा अधिक जर योजनांचा लाभ तुम्ही घेत असाल तर ते देखील आता क्रॉस व्हेरिफिकेशन कल केले जाणार आहे. आणि यापूर्वी देखील हे केलं गेलं होतं. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र आहेत त्यांचं देखील त्या ठिकाणी नाव आलेलं होतं. परंतु लक्षात घ्या, जर ती पेन्शन पंधराशे जर मिळत असेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. पंधराशेपेक्षा जास्त असेल तरी मिळणार नाही, जर कमी मिळत असेल तर पंधराशेपर्यंतचा आकडा तुमच्यापर्यंत केला जाणार आहे. आणि याचबरोबर असे पाच प्रकारचं व्हेरिफिकेशन केले जाणार आहेत. आणि यामध्ये ज्या महिला अपात्र ठरतील अशा महिलांना एक मात्र दिलासादायक बातमी आहे. एक बातमी समोर येत आहे की पूर्वीचे नऊ हजार रुपये ज्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत ते मात्र आता त्यांना परत द्यावे लागणार नाही आहेत. मात्र यापुढे जर अपात्र लाडक्या बहिणी ठ-, ज्या ठरतील तर यांना मात्र पुढील हप्ते मिळणार नाही, अशी माहिती मात्र येथे देण्यात आलेली आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या तर अशी माहिती मात्र आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे व्हेरिफिकेशन होणार आहे आणि साधारण जानेवारी महिन्याचा हप्ता आता उशिरा वितरित करण्यात येईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. लाडक्या बहिणींसंदर्भात सर्व अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.